औंढा नागनाथ येथे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर, आत्मानंद गिरी महाराज यांच्या हस्ते मा कालिका हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन करण्यात आले.
पण हे करत असताना तुम्हाला सांगतो, रुग्ण सेवा म्हणजे ही ईश्वर सेवा आहे, देवाची सेवा आहे आणि ही आपल्या हातून घडायली म्हणजे खूप चांगलं काम, पुण्याचं काम आपल्या हातून या ठिकाणी घडत आहे. मी आपल्या या क्लिनिकला माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, शिवसेना जिल्हा हिंगोलीच्या वतीनं आपल्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आमदार संतोष बांगर, आत्मानंद गिरी महाराज यांच्या हस्ते रिबीन फीत कापून मा कालिका हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर अभिषेक जयस्वाल यांना आमदार संतोष बांगर, आत्मानंद गिरीजी महाराज यांनी मा कालिका हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा दिल्या.
मी पुन्हा एकदा आपल्या या क्लिनिकला, आपल्या या हॉस्पिटलला आणि आमच्या मेडिकलला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
डॉक्टर अभिषेक जयस्वाल यांच्या मा कालिका हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सेवा रुग्णांना दिल्या जातील, अशी माहिती डॉक्टर अभिषेक जयस्वाल यांनी दिली. चोवीस तास ॲडमिट सेवा, चोवीस तास आपत्कालीन सेवा, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आणि cylinder monitor, laser machine, nebuliser, glucometer, intubation, कृत्रिम श्वसन, सक्शन मशीन याद्वारे रुग्णांना सेवा दिली जाणार आहे. या प्रसंगी औंढा नागनाथ येथील प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित मान्यवर यांनी डॉक्टर अभिषेक, विजय जयस्वाल, संजय जयस्वाल, प्रज्वल जयस्वाल, जयस्वाल परिवाराला मा कालिका हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
या ठिकाणी मा कालिंका या वास्तूचं, या हॉस्पिटलचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या उद्घाटक प्रसंगी गुरुवर्य आत्मारामजी गिरी महाराज, आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की आमच्या डॉक्टरनं या ठिकाणी अतिशय सुंदर असं हॉस्पिटल या ठिकाणी उघडलेलं आहे आणि म्हणजे त्यांची प्रॅक्टिस जर बघितली तर तुम्हाला सांगतो की एक चांगल्या युनिटला, चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली. म्हणजे आपल्या मराठवाड्यातलं चांगलं नामांकित हॉस्पिटल म्हणजे कमल अँड बजाज, त्या ठिकाणी मला वाटते की त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. आणि एक आपल्या या छोटूशा गावामध्ये, आपल्या या शहरामध्ये माझ्या रुग्णाची सेवा घडो त्यांच्या हातून या ठिकाणी त्यांचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी डॉक्टर साहेबाला एवढंच सांगेन की डॉक्टर साहेब, आपल्या हातून या जे जे रुग्ण आपल्याकडे येतील ते ते शंभर टक्के बरे होतील, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.